नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख चार August दोन हजार पंचवीस, वार सोमवार, सकाळचे वाजले जवळपास नऊ आणि आपण पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. मित्रांनो, आजपासून सकाळी नऊ वाजता निलाव चालू होणार आहे, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. आणि आजची जी परिस्थिती, आज आवकेत वाढ आहे. आज आवक जवळपास ग्राउंडवरती ट्रॅक्टरच्या सहा लाईनी म्हणजे अडीचशे तीनशेमध्ये तिकडे आवक आहे आणि इकडे जवळपास तीन एकशे म्हणजे सहाशे ते सातशेमध्ये आज आवक. मित्रांनो, आवकेत वाढ आहे कांद्याच्या. चल बघू आजचे एक क्विंटलसाठी शंभर किलोसाठीचे काय बाजारभाव आहे. आता निलाव चालू होतं आहे, लाईव्ह निलाव आपल्याला बघायला मिळणार आहे. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. सविस्तर कांदा बाजारभाव आपण जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ आहे. सरासरी काय बाजारभाव चालले आज शंभर किलोसाठीचा, एक क्विंटलसाठीचा काय बाजारभाव आहे ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर चला जाणून घेऊ पहिल्या दुसऱ्या नागापासून आजचे बाजारभाव. तेरा तेराशे एक रुपये. कुठला आहे दादा कांदा? गाव कोणतं?
पिंपळगाव.
पिंपळगाव. मित्रांनो, हा पण ॲव्हरेज कांदा आहे मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज मीडियम. किती गेला? तेरा सोळा. कुठला आहे कांदा? साखराचा आहे. ठीक आहे, तेराशे सोळा रुपये. लोणवाडी किती गेला?
गाव काय?
बारा ऐंशी, बाराशे ऐंशी रुपये. तेराशे वीस रुपये कमी मीडियम साईज लोणवाडी. गोळा माल आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी गोळा माल आहे सगळा. साईज बघू शकता सगळे पासष्ट सत्तर प्लस साईज आहे. काय भाव गेला काका?
पंधराशे.
पंधराशे. कुठला आहे कांदा?
उंबरखेड.
उंबरखेडचा कांदा आहे, पंधराशे रुपये, सुपर क्वालिटी.
काय भाव गेला हो?
मीडियम साईज आहे मित्रांनो, आपण क्वालिटी बघू शकता. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये, ट्रॅक्टर मधलाच कांदा आहे. किती गेला? किती गेला दादा? बारा किती? पन्नास. कोकण गाव का? साडेबाराशे. दोंडगावात मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, अकराशे छत्तीस. दोंडगावान.
दोन दोन.
गोल्टा आहे मित्रांनो, गोल्टा मीडियम साईज मध्ये, क्वालिटी बघू शकता. गोल्टा एक हजार. कुठले दादा? कोकणगाव. ठीक. गोल्टा क्वालिटी मित्रांनो, आपण क्वालिटी बघू शकता गोल्टाची. काय भाव गेला दादा?
काय माहित भाऊ. एक हजार.
अकरा पंच्याहत्तर, पावणे बारा रुपये मीडियम साईज मध्ये गोल्टा. दादा किती गेला? तेराशे. ठीक आहे, क्वालिटी बघू शकता मित्रांनो, तेराशे तेरा रुपये. किती गेला दादा?
तेराशे पंच्याण्णव.
पंच्याण्णव. चौदाशेला पाच रुपये कमी. क्वालिटी बघू शकता, मीडियम ॲव्हरेज क्वालिटी आहे, तेराशे पंच्याण्णव रुपये. कुठले दादा? हा पण ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज आहे. किती गेला दादा?
तेराशे एकोणऐंशी.
कुठला आहे कांदा? रिजेक्शन.
सहाशे बावन्न निघाल.
सहाशे बावन्न रिजेक्शन खाल. सुपर क्वालिटी डबल पत्ती गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, ड्राय माल आहे. साईज बघू शकता कांद्याची, जवळपास पंचेचाळीस पंचावन्न पन्नास पंचावन्न प्लस साईज सगळी. सुपर क्वालिटी कांदा आहे. किती गेला? तेहतीस. कुठला आहे कांदा? ठीक आहे. पंधरा तेहतीस, निळवंडी पाडा. पंधरा तेहतीस ना? तेहतीस आहे का? हो ठीक. किती गेला दामनवाडी? मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. किती गेला?
चौदाशे ऐंशी.
चौदाशे ऐंशी. कुठले आहे दादा? उलटी झालीच नाही का? काय भाव गेली रे दादा? भाव हजार गेली का? ठीक आहे. गोल्ट आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी. क्वालिटी बघू शकता. वन थाउजंड, एक हजार. निरगुड पाडा कुठं आला? किती गेली दादा? नऊशे रुपये गेली. तिकडचेच आहे का? निरगुड पाडा. किती गेला दादा? कोणता? ठीक आहे, पंधराशे पंच्याहत्तर, पावणे सोळा रुपये. क्वालिटी बघू शकता, गोळा माल आहे सगळं, साठ प्लस साईज आहे कांद्याची. सुपर क्वालिटी. चिंचपाडा तालुका कोणता हो आपला?
कळवण.
किती गेला माऊली?
पंधराशे तीस.
पंधराशे तीस रुपये. सहा सुपर डबल पत्तीमध्ये कलर क्वालिटी बघू शकता. पंचावन्न साठ प्लस साईज सगळी. चिंचपाडा.
चौदाशे ऐंशी.
चौदा कोणता?
ऐंशी.
ठीक आहे, चौदाशे ऐंशी रुपये. चिंचपाड्याचे का? पंधरा पंधराशे एक रुपये. सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये चिंचपाड्याचं पंधराशे एक रुपये. कांदा बागायतदार पिंपळे. किती गेले दादा?
पंधराशे ऐंशी.
ऐंशी. कुठला आहे कांदा?
मोहनदरी.
मोहनदरीचा कांदा आहे, पंधराशे ऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटीमध्ये मीडियम साईज कांदा आहे. कोकणीवाले मित्रांनो, मोहनदरी. एक हजार एक्केचाळीस रुपये. सुपर क्वालिटी गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. कुठली आहे दादा?
गोळाखाल.
तालुका?
कळवण.
कळवण तालुका. एक हजार एक्केचाळीस रुपये. ठीक. आपली काय गेली दादा गोल्टी?
नऊशे पंचवीस.
सव्वा नऊशे रुपये. कुठले?
करमाळे.
करमाळे. ठीक आहे.
एक हजार नव्याण्णव.
एक हजार नव्याण्णव, अकराशे रुपये. सुपर क्वालिटी गोल्ट आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टची.
सांग ना.
काय परिस्थिती काय कांद्यांची, कसं काय?
मस्त केला ना.
अजून असेच आहे का?
हा.
खराब किती निघाले आता याच्या मागं?
याच्यात एक कॅरेट.
एक कॅरेट खराब निघाल फक्त. ठीक आहे. कांदे विकले काय अजून?
आहेत.
ओके.
चौदाशे ऐंशी.
चौदाशे ऐंशी, पंधराशेला वीस कमी. चिंचखेड. सतरा नव्याण्णव, अठराशे जवळपास. सुपर क्वालिटी मित्रांनो, गुलाबी कलर मध्ये ड्राय माल आहे. क्वालिटी बघू शकता सगळे पंचावन्न प्लस आहे. कुठले दादा?
दरेगाव हातगड.
हातघरचे. ठीक आहे. दरेगावचा कांदा. बियाणं कोणतं याचं?
घरगुती.
घरगुती बियाणे. ठीक.
पंधरा चाळीस. पिंपळनेरे. कोणतं वडनेर फसलं?
वडनेर.
ठीक आहे, पंधराशे चाळीस रुपये.
इथून मागे सोळा सोळा सतरा, इथून मागे सतरा अठरा जायचे, आता कमी झाली. मागचा साडे सोळा गेला होता, हा पंधरा चाळीस, म्हणजे शंभरने कमी झाले.
बरोबर. ओके, चालेल चालेल. आठशे एक. कुठली गोल्टी? आहेरगावची गोल्टी. ठीक आहे, आठशे एक. किती गेले रे दादा?
चौदाशे सत्तर.
पंधरा सत्तर आहे ना?
पंधरा सत्तर.
पंधराशे सत्तर. ही कोणतं गाडं गाव? हातगड.
गिरवाडे हातगड.
हातगड, ठीक आहे. हातगडचा कांदा आहे मित्रांनो, पंधराशे सत्तर रुपये. बियाणं कोणतं आहे दादा हे?
सम स्वरा समृद्धी.
स्वरा समोर. हा पण मित्रांनो चांगला आहे, गोळा माल आहे, साईज चांगली कांद्याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, जवळपास पंचावन्न पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. किती गेला हो जिरवाडे?
चौदा एकावन्न.
चौदा एक्कावन्न ना हा?
चौदा सोळा.
चौदा सोळा. दोन्ही एकच आहे कांदे? ठीक, वेगळे.
नाही, वेगळे वेगळे हो.
गाव एक आहे.
गाव एक आहे.
सात सतराशे सव्वीस रुपये.
सतराशे सव्वीस.
कुठला आहे कांदा? <coughs> जिरवाड्याचाच आहे मित्रांनो, सतराशे सव्वीस रुपये, सुपर क्वालिटी. मित्रांनो, पिकअप मधील कांदा निलाव चालू झालाय. सरासरी कांदा बाजारभाव जाणून घेऊ, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पिकअप मधील कांदा बाजारभाव काय भाव गेले?
तेरा एकावन्न.
साडे तेराशे रुपये. कुठला आहे कांदा? खडक माळेगावचा कांदा आहे मित्रांनो, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे. साडे तेराशे रुपये कांदा गेलाय. ठीक आहे. बियाणं कोणतं होतं माऊली? सातशे सत्तर रुपये. गोल्टा साईज ॲव्हरेज.
चार आहे.
कुठले दादा?
खडक माळे.
काय भाव गेला?
बाराशे बावन्न.
बारा बावन्न, साडे बाराशे. कुठला आहे कांदा?
जोडून.
दोड आंब्याचा कांदा आहे. आपला किती गेला भाऊ? एक हजार पंच्याहत्तर रुपये. गोल्टा मीडियम क्वालिटी मित्रांनो, कलर क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले काका?
तेरा चौऱ्याहत्तर.
तेराशे चौऱ्याहत्तर रुपये, पावणे चौदा. कुठले कांदे?
वनसगाव.
वनसगावचे कांदे. ठीक आहे, तेराशे चौऱ्याहत्तर.
चौदाशे पंच.
चौदा पंचावन्न रुपये. सुपर क्वालिटी गुलाबी कलर मध्ये साईज बघू शकता, पन्नास प्लस साईज सगळे कांद्याचे. कुठले दादा कांदे कुठले?
खडा गोजर.
बियाणं कोणते दादा हे?
बेन कोणता बेन?
बियाणं घरचं. तेरा किती काका?
तेरा पंचावन्न भाऊ.
तेराशे पंचावन्न रुपये. कुठला आहे कांदा?
रामनगर बेरवाडी.
बेरवाडीचा आहे. ठीक आहे, तेराशे पंचावन्न. किती गेला? तेरा ऐंशी. कुठला आहे कांदा? डांग सौदाण्याचा कांदा आहे, तेराशे ऐंशी. मोठ्या साईज मध्ये सगळा पंचावन्न प्लस.
तेरा एकावन्न.
तेरा एक्कावन्न. कुठला आहे कांदा? ओझरचा कांदा आहे, तेराशे एकावन्न रुपये.
चौदाशे
चौदाशे किती?
तीस.
तीस. कुठला आहे कांदा? दरसवाडीचा कांदा आहे, चौदाशे तीस रुपये. मोठ्या साईज मध्ये. बियाणं कोणतं दादा हे?
येलोरच आहे.
गेलो रे. कुठला दादा?
तेराशे साठ.
तेरा साठ. कुठला आहे कांदा?
कांदा याचा आहे, विठ्ठलवाडी.
विटेवाडी. कांदळाचा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज. गोल्टी आठशे रुपये. कुठली गोल्टी?
उंबरखेड.
उंबरखेडची गोल्टी आठशे रुपये.
तेरा एकाहत्तर. कुठला आहे कांदा? दीक्षितचा कांदा आहे, तेरा एकाहत्तर. बियाणं कोणतं आहे दादा हे?
ये ना.
घरगुती. किती गेला दादा? तेराशे साठ रुपये. ठीक आहे, तेरा साठ. चौदाशे पासष्ट रुपये. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये. साईज यायचे पंचावन्न प्लस साईज. कुठले कांदे?
नांदरोडी.
ठीक आहे, चौदा. शेट किती गेला?
चौदाशे पंचवीस.
चौदा पंचवीस, सव्वा चौदा रुपये. सुपर क्वालिटी मध्ये ड्राय माल आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा कांदे कुठले? सव्वा
तेराशे अक्कावन्न.
साडे तेराशे. कुठला आहे कांदा?
देवपूर.
देवपूरचा कांदा आहे, साडे तेराशे रुपये. मोठ्या साईज मध्ये गोळा माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, सगळा साठ पासष्ट प्लस आहे. किती गेला दादा? चौदा सव्वीस. कुठला आहे कांदा?
सोमवारी इथं.
अकराशे ऐंशी रुपये. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, अकराशे ऐंशी रुपये. कुठले काका? काय भाव गेले?
नऊशे सहा रुपये.
नऊशे सहा रुपये गोल्ट आहे. कुठले दादा?
करंजाळे.
करंजाळी. सुपर क्वालिटी मध्ये कांदा आहे. क्वालिटी कलर बघू शकता कांद्याची, जवळपास सगळा साठ पासष्ट प्लस साईज आहे. किती गेला माऊली? चौदा साठ. कुठला आहे कांदा? खेरवाडीचा कांदा आहे, चौदाशे साठ रुपये. क्वालिटी बघू शकता, एक हजार चारशे साठ रुपये. तेराशे रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये, कलर कमी आहे कांद्याला. तेराशे पूर्ण का? ठीक. किती गेला माऊली? चौदा बावन्न. कुठला आहे कांदा?
कुंभारे.
कुंभारीचा कांदा आहे, चौदाशे बावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांदा.
पुढे खाली
मित्रांनो आपण क्वालिटी बघू शकता कांद्याची, जवळपास पंचेचाळीस पन्नास प्लस साईज सगळे, ॲव्हरेज माल आहे. किती? तेरा किती आहे? बावन्न पंचवीस. ठीक आहे, सव्वा तेरा रुपये. काय भाव गेला काका? बारा एक्कावन्न. कुठला आहे कांदा? दातण्याचा कांदा आहे, बाराशे एक्कावन्न.
गाव तिरुपती काका.
किती गेला?
तेराशे एक.
तेराशे एकतीस. कुठला आहे काका कांदा? पालखेड. ठीक आहे, पालखेड मिरचीचा कांदा आहे, तेराशे एकतीस.
मिरची पाल.
गोल्टी मित्रांनो सुपर क्वालिटी मध्ये, कलर बघू शकता गोल्टीचा, मीडियम साईज गोल्टी. किती गेली दादा? आठशे चाळीस, ऐंशी, आठशे ऐंशी रुपये. काय भाव गेला हो काका? तेरा बावीस. कुठला आहे कांदा? नांदूरचा कांदा आहे मित्रांनो, तेराशे बावीस रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, तेरा बावीस, नांदूर मधमेश्वर. दादा तेराशे बावीस. कुठला आहे कांदा? वाड्याचा कांदा. सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, ड्राय कलर मध्ये, कलर क्वालिटी बघू शकता, पूर्ण लाल कलर आहे, एकदम डार्क कलर मध्ये कांदा आहे. किती गेला माऊली?
माऊली इकडं आता गेला सोळाशे.
किती गेला?
काय सांगू राहिलो?
सोळाशे रुपये.
राशील झाले.
एक हजार सहाशे रुपये.
रेड फोर आहे.
रेड फोरचं बियाणं आहे, सोळाशे रुपये कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची.
वावर काच होतं?
काका, किती गेला?
वा, तेराशे.
तेरा ऐंशी. कुठला आहे कांदा?
हा, नांदोडी.
नांदोडीचा कांदा आहे, तेराशे ऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा. बारा सव्वीस. कुठला आहे कांदा? वडाळी नजीकचा. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, बाराशे सव्वीस. हा पण मीडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता, क्वालिटी चांगली आहे कांद्याची. किती गेला?
चौदा साठ.
चौदाशे साठ. कुठला आहे कांदा?
तारू केडले, निफाड.
ओके, तारखेडले, चौदाशे साठ. काय भाव गेला?
रुपये.
तेराशे. कुठला आहे कांदा?
तारू केडले.
तारुखेडलेचा कांदा आहे, तेराशे, मीडियम साईज. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. सुपर क्वालिटी कांदा आहे, जवळपास अठराशे रुपयेपर्यंत सुपर क्वालिटी हायेस्ट माल आहे आणि सरासरी कांदा बाजारभाव जवळपास तेरा चौदा रुपयेपर्यंत आपल्याला बघायला मिळाले. तुमच्याकडे कांदा बाजारभाव काही निघाला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आज आवक वाढून पण मित्रांनो सरासरी बरी आहे. तर चला, पुढील व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत आपल्या शेतकरी बांधवांना सबस्क्राईब सबस्क्राईब करायला लावा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.